कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक, चालक आणि मालक असणारे श्री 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 1008 महंत अष्टकौशल्य नारायणगिरीजी महाराज, गुरु बाळगिरीजी महाराज, वडगुंबा माहूर नांदेड आणि गोदातीर जन्मभूमी श्री क्षेत्र राहेर या ठिकाणी गुरु महाराजांच्या हातून अतिशय सुंदर बांधकाम होणार आहे आणि 2028 मध्ये सुद्धा अतिशय भव्य आणि दिव्य असा कार्यक्रम आणि या कार्यक्रमामध्ये हिंदू धर्माविषयी जनजागृती होऊन सर्व सनातन धर्माचं रक्षण कसं झालं पाहिजे आणि सनातन धर्म एकत्रित कसा आला पाहिजे आणि या सनातन धर्माचा दोष कसा लागला पाहिजे या हेतुपोटी बुडते हे जन देखवेना डोळा म्हणून कळवळा येतसे. म्हणून आमचे महंत गुरु महाराज नारायणगिरीजी महाराज आमचे छोटे बंधू त्यांच्या हातून हे भव्य आणि दिव्य कार्य होत आहे. तरी ज्या ज्या गावामध्ये या मंदिरासाठी देणगी लावलेली आहे त्या सर्व दत्तभक्तांना नम्र सूचना की आता या ठिकाणी काम चालू आहे, तुम्ही सर्व देणगी आम्ही तुमच्या गावामध्ये येणार आहोत आणि आल्यानंतर सर्वांनी या देणगीला विसरू नये, याचा विसर पाडू नये. कारण आपण जे लिहिलेली देणगी आहे ते देणगी गावात आल्यानंतर सर्व लोकांनी एकत्रित करून या वर्षाची देणगी म्हणजे 26, 27, 28 लगातार 3 वर्षाची देणगी जे आपण देऊ केलेली आहे ते देणगी सर्व दत्तभक्तांनी या ठिकाणी द्यायचं आहे. दत्तभक्तच नाही तर हा कार्यक्रम सकल हिंदू धर्म जनजागृती सर्व संप्रदायाचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये आपल्या भारतामध्ये ज्यांनी आज सबंध भारतामध्ये ज्यांची फेरी चालू आहे, परिक्रमा चालू आहे आणि सर्व हिंदू बांधवांना एकत्रित करण्याचं काम करत आहेत आमचे बागेश्वर धामचे धीरेंद्र शास्त्री बाबा यांचं सुद्धा या ठिकाणी भागवत होणार आहे. तसेच संत बाळगीर महाराजांच्या जीवनचरित्र कथा होणार आहे. त्यांच्या मुखामधून सुद्धा संत बाळगीर महाराज हे काय होते आणि त्यांनी आनंद संप्रदायासाठी काय कार्य केलं हे धीरेंद्र शास्त्री महाराज यांच्या मुखामधून सर्व जगासमोर प्रगट होणार आहे. म्हणून या कार्यक्रमाचे संयोजक आयोजक असणारे आमचे छोटे बंधू श्री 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 1008 महंत अष्टकौशल्य सन्मानित नारायणगिरीजी महाराज, गुरु बाळगीर महाराज यांच्या या कार्याला सर्वांनी सहकार्य करावं अशी संत बाळगीर महाराज मठ संस्थान जन्मभूमी श्री क्षेत्र राहेर द्वारा सर्वांना आग्रहाची सूचना आहे की सर्वांनी आपली या ठिकाणी देणगी देऊन आपलं जे आहे ते पुण्य कमवून घ्यावं आणि याची या देही याची या डोळा पाहे मुक्तीचा सोहळा. पुन्हा मानव जन्मामध्ये आपल्याला सगळं काही करता येते, पण हा एकदा जन्म निघून गेला की पुन्हा हा चान्स नाही. म्हणून येणारा हा पर्वकाळ 2028 मध्ये ज्याप्रमाणे आपण त्रिवेणी संगमाला प्रयागराज इथे जाऊन कुंभमेळ्याची शाही स्नान केलेला, ते शाही स्नान तिथला कुंभमेळा या राहेरमध्ये आणण्याचं काम संत महात्मे करत आहेत. म्हणून सर्वांनी या कार्यासाठी सहकार्य करावं. एका संप्रदायाने नाही तर सर्व संप्रदायाच्या गुरुभक्तांनी एकत्रित येऊन या कार्याला हातभार लावावा, अशी महत्वाची सूचना तुम्हाला देण्यात आहे. जय आनंद, जय दत्त.